शेवटच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका केव्हा झाल्या होत्या आठवत आहे का? आपल्यातील बहुतांश लोकांना हे माहितीच नसेल. आपल्या प्रभागात आपल्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी एक नगरसेवक म्हणून व्यक्ती कार्यरत असते, ही देखील आपण आता विसरत चाललो असाल. लक्षात राहिले असतील ते फक्त माजी नगरसेवक आणि इतर माजी. 2017 साली स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पराभूत झालेले अनेक उमेदवार आपण पुढच्या वेळी निवडून येऊ अशी अपेक्षा बाळगून असतील, पण या सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या अपेक्षांनाही वेळोवेळी भंग केला आहे. 2022 साली होणाऱ्या निवडणुका आता पुन्हा 2026 साली पुढे रेटण्यात सरकारला यश मिळालं आहे असं आता म्हटलं जात आहे. एकंदरीत राज्य सरकारच्या दडपशाही सारख्या वाटणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मुद्दा, या संस्थांच्या निवडणुकांचा इतिहास आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता सर्वात पहिलं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात कशासाठी? तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामीण भाग, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका शहरी भागांसाठी असतात. अशा सरकारच्या तळाच्या पातळ्यावरील या संस्थांना कार्यरत असतात. या संस्थांमधूनच नागरिकांना जवळची सेवा पोहोचत असते. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, प्रकाश, सार्वजनिक सुविधा अशा प्रकारचा यामध्ये समावेश आहे. भारतातील लोकशाही प्रणाली सुदृढ आणि सक्षम विकसित करण्याच्या उद्देशाने सरकारने कल्याणकारी शासन व्यवस्थेचा स्वीकार केला. त्या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थांना स्वायत्तता व स्वातंत्र्य देण्यात आलं. त्याला अनुसरून 1947 मध्ये ग्रामपंचायतीचे पुनरुज्जीकरण करण्यात आलं. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाली. भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागात मार्गदर्शक तत्वांचा उल्लेख आहे. त्यामध्ये कलम 40 मध्ये ग्रामपंचायतीची स्थापना करून त्यांना जरूर ते अधिकार देण्यात यावे असं स्पष्ट केलं. स्थानिक शासन हा विषय राज्यसूचीत समाविष्ट करण्यात आला. अनुच्छेद 246 मध्ये स्थानिक स्वशासन संदर्भात राज्य विधिमंडळाला त्या संदर्भात विषयावर कायदे करण्याचाही अधिकार दिलेला आहे. केंद्र सरकारने ग्रामीण भागाच्या सामाजिक व आर्थिक पुनर्रचना करण्यासाठी सामूहिक विकास कार्यक्रम आणि राष्ट्रीय विस्तार सेवाचा प्रारंभ केला, परंतु हे दोन्ही कार्यक्रम अपयशी ठरले. त्यांच्या अपयशाची कारणमीमांसा करण्यासाठी केंद्र सरकारने 1957 मध्ये बलवंतराय मेहता समितीची स्थापना केली. मेहता समितीने 3 स्तरांच्या स्थानिक स्वराज्याची कल्पना मांडली. ग्रामपंचायत, तालुका पंचायत व जिल्हा परिषद यांकडे अधिकारविषयक अनेक शिफारसी केल्या. तिच्या शिफारसीनुसार भारतात प्रथमच पंचायत राजाची स्थापना राजस्थानमध्ये 2 ऑक्टोबर 1959 रोजी करण्यात आली. त्यानंतर देशातील अनेक राज्यांनी स्थानिक शासन विषयक कायदे केले. महाराष्ट्रात लोकशाही विकेंद्रीकरण संकल्पना कशी राबवता येईल यासाठी तत्कालीन महसूल मंत्री वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली 1960 मध्ये समिती नियुक्ती करण्यात आली.
नाईक समितीने बलवंतराय मेहता समितीच्या शिफारसीनुसार पुनर्विचार करून आपल्या शिफारसी सादर केल्या. या शिफारीवरच महाराष्ट्र जिल्हा परिषद व ग्रामपंचायत समिती अधिनियम 1961 मंजूर केला. यानंतर 1970 मध्ये ल ना बोंगीरवार समिती, 1980 मध्ये ग्रामविकास मंत्री बाबूराव काळे यांची मंत्रिमंडळ उपसमिती व 1984 मध्ये प्राचार्य PB Patil समिती नेमण्यात आली होती. अशा पद्धतीने महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांची वाटचाल चालू होती. यामध्ये भारतामधील पहिली महानगरपालिका 1687 साली चेन्नई म्हणजे तेव्हाचे मद्रास येथे स्थापन झाली, तर महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका 1888 साली बृहन्मुंबई महापालिका म्हणून स्थापन झाली. आता उदाहरणार्थ जर तुम्ही पुणे मुंबई सारख्या शहरी भागात राहत असाल तर त्या ठिकाणी महापालिका असते. या महापालिकेमध्ये प्रभाग रचनानुसार लोकप्रतिनिधी संख्या असते. महापालिकेच्या या प्रतिनिधीला नगरसेवक म्हणतात. या नगरसेवक पदासाठी दर 5 वर्षांनी निवडणुका होत असतात. निवडून आलेले नगरसेवक आपल्या प्रभागात 5 वर्ष लोकांच्या समस्येवर काम करत असतात. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेची मियाद संपल्यानंतर प्रक्रिया सुरू होते आणि पुन्हा निवडणूक सुरू होते. आता मुद्दा असा आहे की सरकारने 2022 पासून लोकांच्या या सुविधांचा खेळ खंडोबा मांडला आहे का? कारण सातत्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी टाळाटाळ होताना दिसत आहे. यामध्ये देखील अनेक मुद्द्यांचा समावेश सरकारकडून करण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमधील ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा गेल्या काही वर्षापासूनच राज्याच्या राजकारणात आणि प्रशासनात मोठ्या चर्चेचा विषय ठरला आहे. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीसाठी असलेले राजकीय आरक्षण रद्द केलं, कारण राज्य सरकारकडे यासाठी आवश्यक असलेली प्रामाणिक माहिती नव्हती. न्यायालयाने स्पष्ट सांगितलं की आरक्षण लागू करण्यासाठी त्रिस्तरीय चाचणी म्हणजे ट्रिपल टेस्ट पूर्ण करावी लागेल. म्हणजे मागासवर्गीयांचे स्थानिक पातळीवरील प्रतिनिधित्व अभ्यासणे, स्वतंत्र आयोगाकडून वैज्ञानिक सर्वेक्षण करून आकडेवारी गोळा करणे आणि एकूणच आरक्षण 50% पेक्षा जास्त न होण्याची खात्री करणे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने न्यायमूर्ती CG Banthia यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापना केले. या आयोगाने ओबीसी लोकसंख्येचे वितरण, स्थानिक संस्थांमधील त्यांचा सहभाग आणि आरक्षणाचा संभाव्य प्रभाव याचा अभ्यास करून सविस्तर अहवाल दिला. अहवाल स्वीकारल्यानंतर काही ठिकाणी ओबीसी आरक्षणास परवानगी मिळाली, मात्र सर्व ठिकाणी समान पद्धतीने आरक्षण लागू करण्याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. ओबीसी आरक्षणावर स्थगितीमुळे अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबल्या होत्या. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्याच्या आत निवडणुका घेण्याबाबत 6 मे 2025 रोजी आदेश दिला होता. पण पुन्हा या विरोधात याचिका दाखल करण्यात आली. मंगळवारच्या सुनावणीत आमच्याकडे पुरेसे EVM नाही, गरजेनुसार मनुष्यबळ नाही आणि सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात केली होती. त्यावर कोर्टाने म्हटलं आहे की राज्याच्या निवडणूक आयोगाला या गोष्टीची आवश्यकता आहे, त्याबाबत राज्याच्या सचिवांना पत्र लिहावे. 31 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही कर्मचाऱ्यांची मागणी मान्य करा. आम्ही 4 महिन्यांमध्ये निवडणूक घेण्याचे आदेश दिले होते, मग आता उशीर का होतोय असा प्रश्न कोर्टाने विचारला. आम्ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आहे, ती तातडीने होणे शक्य नाही, म्हणून कालावधी वाढून हवा असे राज्य निवडणूक आयोगाने सुनावणीत म्हटलं आहे. त्यावर सप्टेंबर ते जानेवारी इतका वेळ तुम्हाला का हवा असं कोर्टाने विचारलं. यावर प्रक्रियेला वेळ लागतोय असा युक्तिवाद त्यांनी मांडला. त्यावर सुप्रीम कोर्टाने आदेश काढत 31 जानेवारी 2026 पर्यंत आम्ही तुम्हाला मुदतवाढ देतो, तुमच्या कामात गती आणा, वेळापत्रक निश्चित करत 31 जानेवारीच्या आत महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या निवडणुका झाल्या पाहिजेत असा न्यायालयाने आता आदेश दिला आहे. आता या 4 वर्षांच्या कालावधीत निवडणुकांना झालेला प्रलंब यामुळे अनेक ठिकाणी प्रशासनाकडे कारभार गेला, ज्यामुळे स्थानिक पातळीवरील विकास कामांवर परिणाम झाला. प्रशासनाकडे कारभार गेल्यामुळे शेवटी या सगळ्या गोष्टी सरकारच्या अधिपत्याखाली आल्या. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसारच सगळ्या गोष्टी घडू लागल्या. नगर परिषद, महापालिका यामध्ये असणारे प्रशासकीय अधिकारी आपल्या मर्जीने वागू लागले. एकंदरीत चितबी मेरी आणि पडबी मेरी असाच कारभार राज्य सरकारने गेल्या 4 वर्षापासून सुरू ठेवला आहे. न्यायालयाने आदेश दिला की कोणीतरी याचिका दाखल करायची आणि पुन्हा निवडणुका लांबवायच्या, ही प्रक्रिया आणखीनच सुरू आहे. आता न्यायालयाने 31 जानेवारी 2026च्या आत या सर्व निवडणुका घेण्याचा दिलेला आदेश मान्य करून सरकार आणि राज्य निवडणूक आयोग नम्रपणा दाखवतो का नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी या सगळ्याबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.